जे त्यांच्या मनामध्ये किंवा त्याच्या डोक्यामध्ये घालणं गरजेचं आहे. आता एक दुसरी पॉझिटिव्ह तुम्हाला गोष्ट सांगतो की आता आपल्या कामाच्या संदर्भातच आता आपल्या कामाच्या संदर्भात आता सध्याच्या घडीला मिटिंग चालू आहे. दहा पंधरा मिनिटामध्ये पण चांगली बातमी आहे. आता जे आता तुमच्या सगळ्याच्या गोष्टीतून त्या अनुषंगाने बघितलं, आता मिटिंग चालू आहे, ह्याच अनुषंगाने उपोषणच्या अनुषंगाने मिटिंग चालू आहे आणि खूप सिरियस मिटिंग चालू आहे. त्यामध्ये देखील काहीतरी मार्ग चार्ज पण लागू शकतो, कारण तुम्ही उद्यावर पण जाऊ नका, त्यामुळे काही खूप फक्त आता जे पत्रकार बांधव फक्त स्टेप कशी आहे, मी त्यांना हे सांगितलं की जर समजा समाधानकारक नाही झालं तर मी तुमच्या घरी येऊन तिथं उपोषण करेन, बरोबर. आज माझी अडचण आहे, आता माझी अडचण मलाही माहिती आहे ना, झाकली मूठ सव्वा लाखाची संख्याबळ माझ्याकडे मोठं असतं ना तर मी इथंच कार्यक्रम केला असता, पण संख्याबळने मला अडचणीत आणलं. मी आता माघार घ्यायचं कारण काय आहे, मी माघार घेतली नाही आता, मी माझी बाजू खोटी म्हणून माघार घेतली, त्यांची बाजू खोटी म्हणून नाही घेतली. तुम्ही जर मला संख्याबळ दिली असते ना तर मी माघार घेत नसतो महाराज, मी कार्यक्रमच करत असतो. पण कार्यक्रम तसं गोदावरी नदी आता मी दुसरं जे सांगितलं की जर समजा एकनाथ शिंदे साहेब पॉझिटिव्ह आले आणि जर समजा पंधरा दिवसा मिटिंगमध्ये माननीय चाकूरकर साहेब असतील, बाकीचे जे मंडळी असतील, जे चारी पाच नेतृत्व बाकीचे सगळेच मंडळी असतील त्या मिटिंगसाठी, आणि जे तज्ज्ञ मुलं आहेत जे त्याच्याबद्दल मार्गदर्शन करू शकतात, जे त्याच्यातलं आम्हाला ज्ञान काहीच नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे माझं शिक्षणच झालं नाही, माझे पोरांचं शिक्षण एवढं झालं की काय विचारूच नका, माझ्या पोराचं शिक्षण माझ्या तोंडातच घेता येत नाही. बाई शिक्षण सांगा, हे सांग बाई कोणतं शिक्षण काय म्हणले, आबरू काढली माझी बघा पोरगी, डबल एम ए काय तर म्हणते ते. तर कशी कंडिशन आहे, शिक्षण खूप झालं मुलं आहेत. मी जरी शाळा शिकलो नसलो तर तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, हे शंभर टक्के. आता राहिला दुसरा प्रश्न, आपलं आंदोलन संपलेलं नाही. आता मी सांगली आणि कोल्हापूर मी डायरेक्ट आरोप करतोय, सांगली, कोल्हापूर आणि सातारा, एक सोलापूर ह्या चार जिल्ह्याच्या जीवावरती मी घेतलेलं आंदोलन होतं. ह्या चारही जिल्ह्यांनी मला फसवलंय, ठीक आहे, चारही जिल्ह्यांनी मला फसवलंय. का फसवलंय तर सांगलीमधलं जे आकडेवारी आहे ते तीन हजार सहाशेच्या आसपासची आकडेवारी आहे, साडेचार हजार कोल्हापूरची आकडेवारी आहे. मी विचार काय केला की चंद्रपूर, गडचिरोली इथून यायला तीन चार दिवस लागतात, तीन दिवस लागतात, चंद्रपूरहून तीन चार दिवस लागतात, दोन दिवस लागतात.
दीड दोन हजार रुपये त्यांचा खर्च आहे. तर ह्या मुलांनी परत जायचं यायचं तो खर्च त्यांच्या करण्यापेक्षा सांगली सातारा शंभर किलोमीटरमधले आतले मुलं आहेत, ते जर मोठ्या संख्येने जर सहभागी झाले, पन्नास टक्के तिथले, पन्नास टक्के इथले, पन्नास टक्के इथले, तर माझं आंदोलन सक्सेस झालं असतं. आणि प्रत्येक जिल्ह्यातून पन्नासवर लोक अपेक्षित धरले होते, ते प्लॅनिंग केलं होतं, तसं काही घडलेलं नाही. तर दुसरं जे आंदोलन माझं आहे, मी कोणाला विचारलेलं नाही. नेतृत्व माता म्हणतील की आम्हाला बाबांनी विश्वासामध्ये घेतलं नाही. जेव्हा मी तुम्ही उद्याला लातूरला डिक्लेरेशन करा उपोषण आमरणचं, मी तिथं तुमच्या इथं पाठिंबा द्यायला मी तिथं उभा राहणार. मी तिथं काही बोलणार नाही. उद्या आमरण उपोषण करा, निर्णय लागेपर्यंत तुम्ही बसा, काही अडचण नाही, आम्ही तुमच्यासोबत सगळेजण आहोत. हे सगळे घेऊन तिथेच आहे. एक नेतृत्व निर्णय घेतला की दुसऱ्या नेतृत्वाने पाठिंबा द्यावा, ही भूमिका त्या ठिकाणी ठेवावी. मी गोदावरी नदीच्या काठी का सांगितलं, तर गोदावरी नदी का निवडली, ज्या नदीवरून आपण निघलो, एका नदीने आपण जी आर पाच वेळी वाढून दिला, एका नदीने मंत्री आणून भेट घालून दिला. आता उद्या मिटिंग होईल, त्या मिटिंग जर समजा सक्सेस नाही झाली, नाही झाली होती शंभर टक्के, जर नाही झाली आणि झाली समजा, तर परत पुन्हा पुढच्या अकरा महिन्यासाठी शिल्लक जागा असू दे ना, तर झाली समजा तर ठीक आहे, आणि त्यामध्ये आनंद उत्सव, परत मग दौरा करायचा, मग गुलाब फुलं उधळायची आणि परत बोंबलत फिरायचं, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, आता ह्यामध्ये एकच गोष्ट आहे की आता जी जाणारी मंडळी आहेत, जी रात्रीच्या जाणारी मंडळी आहेत त्यांना गाडी नाही. मी आता थांबतोय, तुम्ही जोपर्यंत सगळे जाणार नाही तोपर्यंत तुम्ही इथून जाणार नाही. प्रत्येकानं गाडीमध्ये बसून सगळ्यांनी जात असताना शिस्तबद्ध जायचं आहे. दुसरं जे आंदोलन आहे, नाशिकमध्ये गोदावरीच्या नदी दहा हजाराची संख्या नाशिकमध्ये आहे. किती? जवळच नंदुरबार आहे, जवळच धुळे आहे, जळगाव जवळ आहे, पुणे जवळ आहे, मुंबईची काही इथे इथली काही नाही गॅरंटी नाही, संभाजीनगर जवळ आहे, त्यानंतर अहिल्यानगर जवळ आहे. आमचे कबाडी सर कुठे आहेत? तुम्ही ती चाळीस एकर जमीन आहे का? आणि ते हिंगोली, हे सगळे कुंभमेळ्यामध्ये महाराज लोक, मला सांगा, एकशे वीस वर्षांनी कुंभमेळा झाला. किती वर्षांनी? त्या कुंभमेळ्यामध्ये किती महाराज आले, किती जण नाव सांगणार? नाही सांगणार ना नाव? बरं, तिथे एक न-, एक पोरगी होती महाळा एक तिचं नाव काय आहे ना? एकशे वीस वर्ष, एकशे वीस वर्षांनी, एकशे वीस वर्षांनी कुंभमेळा झाला. त्या मोनालिसासाठी झाला त्या महाराजांचा, बरोबर ना? आदर्श उपाध्यक्ष बरोबर आहे तो काय? हा, बीडकर बरोबर आहे ना? तर तसं हा कुंभमेळा त्या महाराजांसाठी झाला का परत शिक्षणासाठी झाला? तो.